तुमचे या ठिकाणी आलेले पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे. या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने खूप साऱ्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. आपल्याला देखील या महिला दिनाच्या शुभेच्छा या सभेच्या निमित्ताने मी देत आहे. भारतीय संविधानाने महिलांना समानतेचे अधिकार दिले, राजकीय अधिकार दिले, सामाजिक अधिकार दिले, समान संधीचे अधिकार दिले. परंतु आज या ठिकाणी या वंचितांच्या सभेमध्ये ही खंत या ठिकाणी मला व्यक्त करायची आहे की संविधानाने जे अधिकार दिले ते संविधानाचे अधिकार या देशातल्या काही मुठभर उच्चवर्णीय महिलांना जरी मिळाले तरी या देशातल्या वंचित बहुजन समाजामधील नव्वद टक्के महिलांना हे अधिकार पोचले नाहीत. या मत महिलांना मतदानाचा एक अधिकार सोडला तर इतर कोणते राजकीय अधिकार मिळाले नाहीत, सोयी सुविधा मिळाल्या नाहीत, विकासाची शिक्षणाची संधी मिळाली नाही. मोदींनी घोषणा दिलेली आहे बेटी बचाओ बेटी पढाओ. एका बाजूला ही घोषणा दिलेली असतानाही आपण बघतो आहोत की मोठ्या प्रमाणावरती खेड्यापाड्यामधल्या शाळा बंद करण्याचे निर्णय करत आहेत की ज्या ठिकाणी आपल्या देशामधल्या कोट्यवधी महिला, कोट्यवधी मुली मुलींच्या शिक्षणाची संधी हिरावून घेतली जात आहे. काही गोष्टी या ठिकाणी जी वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती मला मांडायची आहे. सोयी सुविधांमध्ये इथल्या महिलांना साध्या संडासाच्या, आरोग्याच्या प्राथमिक सुविधांपासून देखील वंचित ठेवलं जातं. आणि म्हणून एक आकडेवारी मी आपल्याला सांगणार आहे.
की भारतामध्ये दर दिवशी, दर महिन्याला तेवीस लाख दोन लाख चौतीस हजार आठशे सदतीस महिला ह्या बाळंतपणामध्ये मृत्यू पावतात. बाळंतपणाची साधी सुविधा या महिलांना मिळू शकत नाही, कारण हॉस्पिटल नसतात, हॉस्पिटलांमध्ये जाण्याचे रस्ते नसतात. आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आपल्याला, देशाला भावी वारस देणारी जी महिला आहे ही महिला मोठ्या प्रमाणावरती बळी जाते. आणि म्हणून आपण जर का बघितलं तर जगामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये काय स्थिती आहे वेगवेगळ्या देशांची, या स्थितीमध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये महिलांना ज्या वेगवेगळ्या सुविधा दिल्या जातात, जी संधी दिली जाते, त्याचं मोजमाप केलं जातं. आणि आपल्याला सांगायला लाज वाटते की त्याच्यावरून जो एक क्रमांक दिला जातो, रँक दिला जातो, जी डी I नावाचा एक रँक दिला जातो, एकशे सदुसष्ट देशांमध्ये भारताचा रँक एकशे त्रेसष्टावा आहे, म्हणजे खालून पाचवा क्रमांक आहे आपला. ही जी परिस्थिती आहे याचं कारण इकडच्या ज्या कोट्यवधी महिला आहेत, या कोट्यवधी महिलांना अनेक सुविधा ज्या आज जगामध्ये पाण्याच्या सोयी असतील, रस्त्याच्या सोयी असतील, आरोग्याच्या सोयी असतील, बाळंतपणामधल्या सोयी असतील, शिक्षणामधल्या सोयी असतील, या फार सहजपणे महिलांना दिल्या जातात, त्या आपल्या देशात दिल्या जात नाही. आणि म्हणून फक्त घोषणांचं सरकार आहे हे. बेटी बचाओ बेटी पढाओ असं जरी यांनी या ठिकाणी म्हटलं तरी प्रत्यक्षामध्ये या देशातली महिला ही संधीपासून वंचित आहे, तिच्या हक्क अधिकारापासून वंचित आहे. आणि आज या महिला दिनी त्याच्याबद्दल ही जी परिस्थिती आहे त्याच्याबद्दल आपल्याला विचार करायची परिस्थिती आहे. महिलांच्या बाबतीमधला आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असेल तर तो म्हणजे महिलांच्या वरच्या होणाऱ्या अत्याचाराचा प्रश्न आहे. आणि हा अत्याचाराचा प्रश्न फार गंभीर आहे. या बीजेपी वाल्यांनी, यांचे नेते लालकृष्ण अडवाणींनी अनेक वेळा असं म्हटलेलं होतं की बलात्कार जर का नष्ट करायचा असेल तर बलात्काराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मध्यंतरी दिल्लीमध्ये जे महिले मुलीवरती तो अत्याचार झाला त्याच्यानंतर जे जैन कमिशन बसलेलं होतं त्यावेळेस देखील अनेकांनी असं म्हटलं की बलात्काऱ्यांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय या देशामधला बलात्कार हटणार नाही. मी आपल्याला हे सांगायला मागते की अलीकडेच असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्स अशी जी आपल्या देशामधली एक संस्था आहे त्या संस्थेने जी आकडेवारी प्रसिद्ध केलेली आहे त्यानुसार आपल्या देशामध्ये जे सातशे त्रेसष्ट खासदार आहेत, राज्यसभेचे आणि लोकसभेचे जे त्रेसष्ट खा सातशे त्रेसष्ट खासदार आहेत, हे सर्व खासदार जेव्हा निवडणुका होतात तेव्हा त्यांना एक स्वतःचा फॉर्म भरून द्यावा लागतो, क्राईम रेकॉर्डचा फॉर्म भरून द्यावा लागतो. तुमच्यावरती जर क्रिमिनल केस असेल तर उमेदवाराला तो फॉर्म ॲफिडेव्हिटमध्ये द्यावा लागतो आणि त्याच्या आकडेवारीनुसार म्हणजे त्यातून मिळालेल्या माहितीनुसार आज भारताच्या संसदेमध्ये बसणाऱ्या चाळीस टक्के खासदारांवरती क्रिमिनल केसेस आहेत. आणि त्यातही महत्वाची गोष्ट म्हणजे त्यातल्या पंचवीस टक्के खासदारांवरती गंभीर गुन्हे आहेत. कोणते गुन्हे आहेत? मर्डर केसेस आहेत, महिलांच्या अपहरणाचे गुन्हे आहेत आणि लहान मुलांच्या देखील अपहरणाचे गुन्हे आहेत. आता ह्या ठिकाणी हा प्रश्न मी मुद्दाम उपस्थित करत आहे की तुम्ही कितीही कायद्यामध्ये फाशीच्या शिक्षा द्या, परंतु बलात्काऱ्यांना जर का या देशाच्या राजकारणामध्ये अशा प्रकारे सत्ता मिळणार असेल, त्यांना तिकीटं मिळणार असतील, त्यांच्यावरती या देशामधले जे राजकीय पक्ष आहेत ते अशा प्रकारची कृपा करणार असतील, त्यांना संरक्षण देणार असतील, तर बलात्कार या देशामधून कदापि नष्ट होऊ शकत नाही.
बलात्कार जर का नष्ट करायचा असेल तर महिलांच्यावर अत्याचार करणाऱ्यांना कधीही या ठिकाणच्या सत्तेने अभय देता कामा नये. परंतु आज या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सर्वाधिक यामध्ये गुन्हेगार जर का कोण असतील तर ते बीजेपीचे खासदार आहेत. आणि मग अशा वेळेस ही जी भाषा आहे की महिलांच्या महिलांना न्याय देण्याची जी भाषा आहे ती अत्यंत ढोंगीपणाची भाषा या ठिकाणी बोलली जात आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या महिला दिनाच्या निमित्ताने आपण सर्व वंचित बहुजन महिलांनी हा निर्धार केला पाहिजे की येत्या निवडणुकीमध्ये आम्ही हे जे बलात्कारांना पाठीशी घालणारं, महिलांना संधीपासून वंचित ठेवणारं सरकार आहे, याला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, हा निर्धार आपण महिलांनी केला पाहिजे. आज या ठिकाणी इचलकरंजीमध्ये बोलत असताना एका महत्त्वाच्या गोष्टीकडे मी आपलं लक्ष वेधायला मागते की या सर्व परिसराला, पश्चिम महाराष्ट्रामधला हा अत्यंत सुपीक असा प्रदेश आहे, ही उद्योगनगरी या ठिकाणी आहे आणि हा या ठिकाणच्या विशेषतः सरंजामदार जो वर्ग आहे त्यांचा बालेकिल्ला पश्चिम महाराष्ट्र आहे. आणि ह्याला, या इचलकरंजीच्या भागाला दंगलीचा मोठा इतिहास आहे. याच भागामध्ये ज्यांच्यावरती भीमा कोरेगावचा कट रचल्याचा आरोप आहे तो किडका आंबा मनोहर भिडे याला खतपाणी घालण्याचं काम या जिल्ह्यामध्ये, या परिसरामध्ये इकडच्या राजकीय पक्षांनी आणि इकडच्या आर एस एस ने केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक इशारा देते आपल्याला सावधानतेचा की आज आम्ही बघतो आहोत की या देशातल्या, विशेषतः महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या गेल्या तीन चार वर्षापासून यांनी थांबवलेल्या आहेत. अनेक महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका ओव्हर ड्यू आहेत, परंतु ह्या निवडणुका घेतल्या जात नाही. याचं कारण यांना आपण निवडून येऊ याची खात्री नाही आणि म्हणून ते ह्या निवडणुका टाळत आहेत.
त्यांनी अबकी बार चारसो पार असं जरी म्हटलेलं असलं तरी प्रत्यक्षात ते आतून घाबरलेले आहेत आणि ते जेव्हा घाबरलेले असतात तेव्हा ते या ठिकाणी एक अतिशय घाणेरडी युक्ती खेळतात. संपूर्ण देशामध्ये आणि विशेषतः गुजरातचा इतिहास याला साक्ष आहे की या देशामध्ये हिंदू मुसलमानांच्या दंगली घडवायच्या, त्यांच्यामध्ये फाटाफूट करायची आणि निवडणुका जिंकायच्या असं यांचं एक निवडणुकीचं शास्त्र आहे. या भागाचा निवडणुकी या भागाचा दंगलीचा इतिहास बघता तेच परत या ठिकाणी षडयंत्र खेळलं जाण्याची देखील शक्यता आहे. आपण सर्वांनी सावध असलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून या भागामध्ये ज्या दंगली घडवण्याचा प्रयत्न काही दिवसांपूर्वी झाला तो आपण हाणून पाडलेला आहे. बाळासाहेब औरंगजेबाच्या मजारीवरती गेल्यानंतर औरंगजेबाची डीपी ठेवली म्हणून जे इथे दंगे झाले ते दंगे ताबडतोब थांबलेले होते आणि यापुढे देखील या प्रकारची भूमिका वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून या ठिकाणच्या जनतेसाठी आपण घेऊ. परंतु आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे दंगलीचं राजकारण आहे ते आपण यशस्वी होऊ देता कामा नये, कारण या दंगलीच्या राजकारणामधूनच सत्तेकडे जाण्याचा त्यांचं षडयंत्र असतं. आपण हा जो काही एक या देशामधला आर एस एस विरुद्धचा लढा मोदी आणि तडीपार गृहमंत्री अमित शाह विरुद्धचा लढा या ठिकाणी उभारलेला आहे, याच्याबरोबर या इचलकरंजी आणि कोल्हापूर परिसरातील आपण सर्व राहाल आणि आपलं जे काही निवडणुकीचं उद्दिष्ट आहे ते पार पाडण्यासाठी पक्षाबरोबर आपण कटिबद्ध राहाल असं आवाहन या ठिकाणी मी आपल्याला करते आणि मी आपली रजा घेते. जय भीम.
धन्यवाद मॅडम.